Arogya Jagruti.
Blood camp blood camp घेण्याचा उद्देश असा आहे की या ठिकाणी आपल्या औरंगाबादला ब्लडचं खूपच शॉर्टेज झालेलं आहे. मधल्या काळामध्ये हे उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि इलेक्शन्समुळे ब्लड डोनेशन कॅम्पच झालेले नाही आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक ब्लड बँकेमध्ये जेव्हा मी ब्लड विचारतो ऑपरेशनच्या अगोदर, तेव्हा सगळीकडे मॅक्झिमम ठिकाणी ब्लड नाहीच आहे. म्हणजे साधं ओ पॉझिटिव्ह ब्लड ग्रुप पण आपल्याला मिळत नाही आहे ब्लड. त्याच्यामुळं आय एम एने हे पुढाकार घेऊन आपण या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केले.
सर, आय एम ए तर्फे सामाजिक संस्था आणि राजकीय पक्षांना काय संदेश देऊच्या ब्लड बँक ब्लड कॅम्पच्या बद्दल?
ब्लड ब्लड डोनेशन हे जसं आपण अन्नदान करतो त्याच्यापेक्षा महत्त्वाचं हे ब्लड डोनेशन आहे या ठिकाणी. आणि मला वाटतंय की ब्लड डोनेशनमुळे आपण एक प्रकारचं जीवनदानच देतो. आणि मला सामाजिक अ, कार्यकर्त्यांना आणि इव्हन शैक्षणिक संस्थांना सांगायचं आहे की त्यांनी पुढाकार घ्यावा आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करावेत, जेणेकरून रुग्णाचे हाल होणार नाही आहे. ज्याच्यामध्ये अ, हेडगेवार हॉस्पिटलचे दत्ताजीराजे ब्लड बँकचे पदाधिकारी, डॉक्टर्स आणि पॅथॉलॉजी डिपार्टमेंटचे आणि ब्लड बँकचे अधिकारी आपल्याकडे आहेत आणि आपल्या डॉक्टर उज्ज्वला दहिफळे मॅडम प्रेसिडेंट स्वतः जातीने या ठिकाणी ब्लड देत आहेत आणि डॉक्टर प्रार्थना शहा मॅडम.
आय एम ए Chhatrapati संभाजीनगरतर्फे आज भव्य ब्लड डोनेशनचा कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे आणि या कॅम्पसाठी आज इंडियन मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स स्वतः ते ब्लड डोनेट करत आहेत. हेच आपल्या संभाजीनगरसाठी एक खूप मोठं उदाहरण असणार आहे. आत्ताच डॉक्टर गीतेश दळवी, त्याचबरोबर प्रार्थना शहा आणि सगळे डॉक्टर्स जे आहेत सगळेचे सगळे ब्लड डोनेशन करणार आहेत. मागच्या दोन महिन्यापासून शहरामध्ये ब्लडचा तुटवडा होता आणि आपल्याला माहीत आहे की ॲज अ डॉक्टर म्हणून एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे आणि यामध्ये आज आम्ही कमीत कमी एक शंभर एक बॉटलची आमची तयारी आहे आणि अशा प्रकारे आम्ही ब्लड डोनेशन करत आहोत.
अ,
सांगू इच्छिते की फक्त पुरुषच नाही तर महिला सुद्धा रक्तदान करू शकतात आणि मी महिलांना आवाहन करते की आपल्याला माहीत आहे की आपल्याला जे वेगळे वेगळे जसं की मासिक पाळीमध्ये त्रास असेल किंवा सहसा त्यांचं न्यूट्रिशनवर लक्ष नसतं, म्हणजे त्या पूर्ण फॅमिलीचं लक्ष देतात पण स्वतःकडं खात पीत नाही. तर सर्व महिलांना मी आवाहन करते की तुम्ही सुद्धा ब्लड डोनेशन करू शकता आणि त्यासाठी आपलं न्यूट्रिशन किंवा आपला आहार जो आहे तो संतुलित असावा असं मी सर्व महिलांना आवाहन करते. आज हे ज्वलंत उदाहरण आहे की इथं सगळ्या डॉक्टर्स महिला ब्लड डोनेशन करत आहेत.
मॅडम, तुम्ही कित्येक दिवसापासून ब्लड ब्लड देता आहे, डोनेट करत आहे. महिलांना काय संदेश देणार आपण? कारण महिलांमध्ये खूप भीतीचं वातावरण असतं.
मागच्या दहा वर्षापासून मी ब्लड डोनेशन रेग्युलरली करत आहे आणि मी प्रत्येक वेळेस महिलांना मोबिलाइज करत असते की आपण सुद्धा ब्लड डोनेशन करू शकतो आणि केलं पाहिजे.
जर महिला बाकीच्या क्षेत्रामध्ये जर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतील तर ब्लड डोनेशनमध्ये त्यांनी मागं राहिलं नाही पाहिजे असं मला वाटतं.
Thank you. Right. नाही मॅडम, थांबा दोन मिनिट. हां, राईट,
यामध्ये या सरांनी सांगितलं, आता जे आय एम ए आपल्या संघटनेने पुढाकार घेऊन हा रक्त रक्तदान शिबिराचं जो आयोजन केलेलं आहे, एवढ्यासाठी की सध्या रक्तदानाचं एवढा शॉर्टेज आहे आपल्या औरंगाबाद शहरामध्ये, संभाजीनगर शहरामध्ये नऊ दहा ब्लड बँक असून आपल्याला जेवढे रक्ताची आवश्यकता तेवढे रक्त आपल्या रुग्णासाठी आवश्यक मिळत नसल्यामुळे आणि या अशा अत्यंत या परिस्थितीमध्ये आय एम एने हा पुढाकार घेऊन हे चांगला उपक्रम जे आहे आज राबवत आहेत आणि हा रक्तदान शिबिरामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देऊन रुग्णाची व्यवस्था करत आहेत.
तुम्हाला आजचा दिवस मॅडम
आणि त्यांच्यामार्फत त्यांना हा संदेश सर्व सामाजिक संघटना, राजकीय संघटना, या सर्व जे आहे समाज, ज्याला समाजाची जबाबदारी नैतिकता समजते, समाजाची जबाबदारी समजते, त्या संघटनांनी पुढे येऊन असे रक्तदानाचे जे कार्यक्रम आहेत ते आयोजित करावे, हा त्यांचा एक संदेश सर्वांनी तो घ्यावा.
Thank you. हां,
मॅडम जाईपर्यंत मी घेणार ब्लड देणार.
Clap clap.
सर्व डॉक्टर्सच्या मध्ये अति उत्साह आहे. सहसा ब्लड डोनेशन करायचं म्हटलं तर लोक घाबरतात, पण
मी एक मिनिट बोलतो. मेडिकल इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष डॉक्टर उज्ज्वला मॅडमला मी काही दिवसापूर्वी या भयंकर शॉर्टेज असल्यामुळे मी सहज मॅडमला बोल बोललो की मॅडम, रक्तदान शिबिर घेण्याची आमची अपेक्षा आहे, सध्या शॉर्टेज आहे.
आणि कुठं बोलले ते सांगा, कुठं बोलले ते सांगा.
आणि सहज म्हणजे मॅडम फिरायला सकाळी सकाळी येत असतात गोगावबा टेकडी येते आणि आम्ही प्रत्येक रविवारला तिथं कॅम्प लावतो.
बघा बाबा,
मॅडमला मी सहज एक जस्ट म्हणून बघितलं आणि मॅडमनी लगेच होकार दिला आणि आज मेडि इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने उत्साहामध्ये खूप चांगल्या प्रकारे सर्व डॉक्टरांनी सहकार्य केलं आणि चांगल्या प्रकारे कॅम्प होत आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांचं सहकार्य आहे आणि मी खरंच कौतुक करेल तेवढं कमीच आहे, कारण की सध्या एवढं शॉर्टेज आहे आणि या शॉर्टेजच्या वेळी आम्ही मागणी तसा पुरवठा रक्ताचा करू शकत नाही आणि या कॅम्पच्या माध्यमातून आमच्या ब्लड बँकमध्ये जास्तीत जास्त रक्त येईल अशी अपेक्षा करतो आणि आम्ही रुग्णांपर्यंत जास्तीत जास्त प्रमाणात रक्त देण्याचं सहकार्य करू. मी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अध्यक्ष सौ उज्ज्वला मॅडमचं शतशः धन्यवाद मानतो.
प्रार्थना बरी आहे.
हम्म.
Arogya Jagruti.